त्यांचे ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची अन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा, भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे, आदिनांत गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी भालसिंग, शहर जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते, विनायकजी देशमुख साहेब ज्येष्ठ नेते भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर सुरेंद्रजी गांधी, नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज या महापराक्रमी राजाला मानाचा मुजरा करण्यासाठी सर्वजण आपण जमलेलो आहोत. आमदार श्री संग्राम भैया जगताप साहेब आपल्यालाही विनंती करतो की आपण पालकमंत्री महोदयांना कृपया मंचावरती घेऊन यावं. पालकमंत्री महोदय शिवप्रेमी तर आहेतच, पण ते स्वतः कलाप्रेमी आहेत आणि त्यांनी इथल्या आपल्या लोककलेचा, या पोवाड्याचा आणि आत्ता झालेल्या या कलेचा मंत्री महोदयांनी आस्वाद घेतलेला आहे. कृती समितीतील सदस्य हे कृपया मंचावरती येतील. हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा म्हणजे केवळ एक स्मारक नसून इथून पुढच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देणारा हा ऐतिहासिक क्षण. काल संतोष भाऊ लांडे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. मोठा संघर्ष आपल्याला या समितीसाठी पुतळ्यासाठी करावा लागला आणि समितीतील सर्व जे मावळे आहेत या सगळ्या जिगरबाज मावळ्यांनी उपोषण केलं, संघर्ष केला आणि मोठ्या अडथळ्यांचा सामना करत अखेर काल मोठ्या थाटात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा इथे विराजमान झालेला आहे आपल्या अहिल्यानगरच्या प्रोफेसर चौकामध्ये. आणि करायचंय नामदार माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचं.
छत्रपती हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज स्मारक कृती समितीच्या वतीने सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचा सन्मान नानासाहेबजी ससे यांना विनंती करतो, आपण कृपया मंचावर यावं. माननीय नानासाहेबजी ससे कृती समितीच्या वतीने आपल्या अहिल्यानगर शहरातल्या तमाम शिवप्रेमी शंभूप्रेमींच्या वतीने माननीय कृती समितीतील सर्व सदस्य सन्मान करीत आहेत. मी जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांचा आपण स्वागत करूया आपल्या अहिल्यानगरमध्ये आणि तमाम शिवप्रेमी शंभूप्रेमींच्या वतीने. यानंतर संपूर्ण भारत देशामध्ये प्रथम आलेली कुमारी स्नेहल दत्तात्रय भोसले हिचंही आपण इथे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भैया बेग यांना मी विनंती करतो, भैया कृपया आपण मंचावर यावं. माननीय सागर भैया बेग. त्याचबरोबर माजी नगरसेवक संभाजीराजे पवार यांचा वाढदिवस काल संपन्न आपण सगळ्यांनी केला, त्यांचाही सन्मान होणार आहे. आणि प्रात्यक्षिक जे आपण मर्दानी खेळाचे सादर केले त्या प्रात्यक्षिकामध्ये सहभागी झालेली आणि भारत देशामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी कुमारी स्नेहल दत्तात्रय भोसले यांचाही सन्मान आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आणि आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या मुलीचं आपण खरं तर कौतुक करतोय. मल्लखांब या खेळामध्ये खेलो इंडिया स्पर्धेत देशात पहिला क्रमांक मिळवणारी कुमारी स्नेहल दत्तात्रय भोसले, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या स्नेहलताईंसाठी. ही आहे आपली वैचारिक. यानंतर नगरसेवक माजी नगरसेवक संभाजीराजे पवार यांना वाढदिवसानिमित्त तमाम अहिल्यानगरकरांच्या वतीने सन्माननीय सागर भैया बेग यांचा सन्मान सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण संपन्न करूया. राष्ट्रीय श्रीराम सेवा संघाचे अध्यक्ष आणि आपल्या अहिल्यानगर शहराचे हिंदू जननायक आमदार संग्राम भैया जगताप साहेबांच्या हिंदुत्वाच्या प्रत्येक कार्यामध्ये सागरजी बेग यांचंही मोठं सहकार्य असतं. कार्यक्रमातलं सांगतेचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं आपल्याला सगळ्यांना आवडेल. तत्पूर्वी पालकमंत्री महोदय आणि सन्माननीय आमदार श्री संग्राम भैयाजी जगताप साहेब राजांना अभिवादन करतायत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
सर्वांनी आपले दोन्ही हात वर करून घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांनी आपले दोन्ही हात आपल्या राजांसाठी वर करायचे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. दोन्ही हात वर.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज.
आवाज मी बंद करायला लावलाय, थांबा. मान्यवरांना विनंती, आपण सगळ्यांनीच परत एकदा शिवशंभूंनी दोन्ही हात वर करून आपण एकदा जयघोष करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.